हे तुमच्या डिपार्टमेंट मार्फत नेमकं काय आहे?
नाही, चौकशी चालू आहे.
ब्लॅक बॉक्सचा
AIBच्या टीमने ब्लॅक बॉक्स हस्तगत केला आहे, त्यांना सापडला आहे, त्याचा डाटा डाउनलोड होईल, त्याच्यावरती त्याचा विश्लेषण होईल आणि त्याच्यावरनं निश्चितपणे लवकरात लवकर अहवाल येईल. आता रोहित पवार आणि ह्यांना शेवटी त्या विषयावर जे जे त्यांना बोलायचं त्यांचं त्यांना ते स्वातंत्र्य आहे ना. शेवटी त्यांना काही त्यांचं म्हणणं असेल ते मांडतील.
अण्णा, तुम्ही यावर लक्ष ठेवून आहात.
ते बजरंग बाप्पा तर म्हणले बॉम्ब होतं विमानात.
नाही, ठीक आहे. मला असं वाटतं की माझ्या दृष्टीने एकच आहे की इतका मोठा नेता गेला आहे, या राज्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे, माझ्या पुणे जिल्ह्याचं नुकसान झालं आहे, एकूणच या राज्याच्या सामाजिक राजकीय पटलावरती एक प्रमुख नेता, लोकप्रिय नेता आपल्यातनं गेला आहे. मला असं वाटतं सगळं खरं तर आपण त्या दुःखात आहोत. अशा दुःखद प्रसंगी मला एवढंच सांगणं की कृपया स्वतःचं राजकारण स्वतः कुणी या दादांच्या घटनेच्या विषयावरती करू नये. नाही, मी कुणाचं नाव नाही घेत, कुणाचं नाव नाही घेत, पण खरं तर जे काय घडतंय मागचे 5-6 दिवस 8 दिवस झाले, कोण काय बोलतं, चौकशी होईल, अहवाल येतील, मग वाटल्यास बोला, पण आत्ता
विरोधक करताना दिसतंय. साधारण किती
अण्णा, तुम्ही या अहवालावर लक्ष ठेवून आहात या सगळ्या अहवाला, कारण हे समोर येणं गरजेचं.
बोलू नये मला असं वाटतं. नक्की लक्ष ठेवू नये. आणि माननीय मुख्यमंत्री याच्यामध्ये खूप अलर्ट आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्वतः मागणी केली आहे, देवेंद्रजींनी स्वतः CIDची चौकशी त्याच्यामध्ये लावली आहे, मग देवेंद्रजींनी स्वतः केंद्र सरकारकडे चौकशी मागणी केली, त्यानुसार DGCI AIB त्याच्यामध्ये काम करते. मला असं वाटतं थोडा वेळ थांबलं पाहिजे, शेवटी चौकशी काय ते समोर.
किती दिवसात साधारण डेडलाईन काय आहे का?
की विमानात काय बॉम्ब वगैरे होतं का?
ते झालं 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 झालं
कारण पडले अगोदर.
झालं, बोलले.
विचारलं झालं.
मी तेच सांगितलं की या सगळ्या प्रकारामध्ये खरं तर हे दुःख खूप मोठं आहे की आज दादा नाही आहेत.